Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री लोकनेते स्व. विलास देशमुख यांनी कठोर परिश्रमाच्या बळावर सरपंच पदापासून ते मुख्यमंत्री आणि पुढे केंद्रीय मंत्री पदापर्यंतचा प्रवास पूर्ण केला. दिलेला शब्द पाळणारा, कार्यकर्त्यांना तळहाताप्रमाणे जपून त्यांच्यावर मनापासून प्रेम करणारा नेता म्हणून विलास देशमुख यांची ओळख होती. त्यांनी आपल्या अमोघ वक्तव्यामुळे जनतेच्या मनावर अधिराज्य गाजविले. अनेक रुग्ण हे आजारापासून त्रस्त असतात, परंतु आर्थिक दुर्बलता आणि माहितीच्या अभावामुळे त्यांना उपचार घेता येत नाही. अशा गरीब आणि गरजू रुग्णांना आरोग्यसेवा मिळवून देण्यासाठी स्वर्गीय विलास देशमुख यांच्या जयंतीदिनी महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. यापुढेही मतदारसंघातील गावागावात अशीच आरोग्य शिबिरे आयोजित करून रुग्णांना निशुल्क आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली जाईल. सव्वीस मे दोन हजार बावीस रोजी लोकनेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलास देशमुख यांच्या जयंतीचे औचित्य साधून राणा फाउंडेशन, गोदावरी फाउंडेशन, शासकीय महाविद्यालय अकोला यांच्या संयुक्त विद्यमानाने अर्जुन खिमजी नॅशनल हायस्कूलच्या प्रांगणात भव्य महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याप्रसंगी बोलताना त्यांनी उपरोक्त प्रतिपादन केले. यावेळी मंचावर हर्षवर्धन सपकाळ, विजय अंभोरे, श्याम उमाळकर, राहुल बोद्रे, डॉक्टर आर्वीकर, मीनाक्षी गजभिये, अनिलभाऊ नावंदर, राणा सानंदा, अलकादेवी सानंदा, डॉक्टर निलेश टापरे, दिनेश संघवी, मनोज नागडा, doctor Gajendra Raghuvanshi, doctor Sagar Thakur, doctor Vineet Varde, doctor Roshan Sananda, doctor Dhoom doctor Dhumlata Gajbhiye, Vishwapalsinh Jadhav, Madhusudan Agarwal, Samadhan Supekar, Kishor Bahurupi आदींची प्रमुख उपस्थिती होती. महाआरोग्य शिबिरामध्ये ज्या डॉक्टर्स आणि रुग्णालयीन कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले ते लाख मोलाचे आहे. एकाच ठिकाणी सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरांच्या देखरेखीखाली अनेक आजारावर निदान आणि उपचार या शिबिराच्या निमित्ताने करण्यात आले आहे. शिबिरात डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे ज्या रुग्णावर शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे शिबिरात डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे ज्या रुग्णावर शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे अशा रुग्णांना निशुल्क शस्त्रक्रियासुद्धा करून दिली जाईल असे त्यांनी सांगितले. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांनी विलास देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण केले. तसेच उपस्थित मान्यवरांनी विलास देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण केले. यावेळी अमर रहे अमर रहे लोकनेते विलास देशमुख अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा विलास देशमुख का नाम रहेगा अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. या महाआरोग्य शिबिरामध्ये रुग्णांची निशुल्क तपासणी करून सेवा कार्य करणाऱ्या डॉक्टरांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. या महाआरोग्य शिबिरामध्ये रुग्णांची निशुल्क तपासणी करून सेवा कार्य करणाऱ्या डॉक्टरांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन सुरजित कौर सलुजा तर आभार प्रदर्शन डॉक्टर सदानंद धानोर डॉक्टर सदानंद धानोरकर यांनी मानले.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.